नजर नको लागायला मैत्रिणीसारख्या ननंद भाऊजायाच्या जोडीला. आहात का तुम्ही पण अशा ननंद भाऊजाया? #ननंद भाऊजाया.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
नजर नको लागायला मैत्रिणीसारख्या ननंद भाऊजायाच्या जोडीला. आहात का तुम्ही पण अशा ननंद भाऊजाया? #ननंद भाऊजाया.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
नजर नको लागायला मैत्रिणीसारख्या ननंद भाऊजायाच्या जोडीला. आहात का तुम्ही पण अशा ननंद भाऊजाया? #ननंद भाऊजाया.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
नजर नको लागायला मैत्रिणीसारख्या ननंद भाऊजायाच्या जोडीला. आहात का तुम्ही पण अशा ननंद भाऊजाया? #ननंद भाऊजाया.
मायेच्या हळव्या स्पर्शा.